नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेची तयारी करण्यासाठी 17 नंबरच्या विद्यार्थ्यांना अनेक क्वेश्चन पेपर सॉल्व करून पाहणं गरजेचं आहे, कारण बरेचसे विद्यार्थी हे खूप दिवसानंतर परीक्षा देत असतात. 3 तासांमध्ये त्यांचे प्रत्येक विषयाचे पेपर सॉल्व करून होतात का, पूर्ण प्रश्नपत्रिका सोडून होते का, हे पाहण्यासाठी एक क्वेश्चन पेपर समोर लागेल आणि ते क्वेश्चन पेपर 3 तास बसून सॉल्व करणं गरजेचं आहे. तेव्हा तुम्हाला अंदाज येऊ शकतो की आपण आपल्या विषयाचे पेपर वेळेत कंप्लीट करू शकतो की काही त्याच्यामध्ये चेंजेस करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला ह्या सगळ्या PDF स्वरूपात सराव प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देत आहोत. कुठल्याही प्रकारचे तुम्हाला क्वेश्चन पेपर विकत घेऊन ते सॉल्व करण्याची गरज नाही. सराव प्रश्नपत्रिका आहेत, बोर्डाच्या आत्तापर्यंत झालेल्या क्वेश्चन पेपर आहेत. ह्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचा जेवढा तुम्ही सराव कराल तेवढं तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हे तर 17 नंबरच्या विद्यार्थ्यांना फायदा होईलच, याचबरोबर जे रेग्युलर विद्यार्थी आहेत त्यांनाही अशा वेगवेगळ्या जर क्वेश्चन पेपर मिळाल्या तर त्याचाही फायदा तुम्हाला करून घेता येईल. तर सर्वांसाठीच ह्या क्वेश्चन पेपर आपण PDF स्वरूपात टेलिग्राम चॅनलवरती आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती आपण शेअर करत आहोत. तिथून PDF तुम्ही घेऊ शकता आणि त्याचा सराव करू शकता. चला मित्रांनो, यापूर्वी आपण Marathi इंग्रजी ह्या दोन विषयाच्या प्रश्नपत्रिका अपलोड केलेल्या आहेत. आज आपल्याला आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे अर्थशास्त्र. ह्या अर्थशास्त्र विषयाच्या संदर्भातली क्वेश्चन पेपर पाहिजे आहे. 80 गुणांची प्रश्नपत्रिका आहे, पूर्ण सिलेबसवरती आधारित क्वेश्चन पेपर आहे. आता ही प्रश्नपत्रिका बोर्डाच्या नियमाप्रमाणे तसं प्रकरणांचं गुणांचा विचार करून आहे की नाही हे आपण पाहिलेलं नाही. जेवढ्या क्वेश्चन पेपर आपल्याला मिळतात त्या क्वेश्चन पेपर विद्यार्थ्यांना सरावासाठी म्हणून आपण टाकतोय. तर त्यामधले प्रश्न कोणते आणि कोणत्या प्रकारचे आहेत, व्यवस्थित घटकांवरती आधारित आहेत की नाही याचा विचार न करता क्वेश्चन पेपर सॉल्व करून 3 तासात होते की नाही हे पाहण्यासाठी आणि किती अभ्यास झाला आहे असाच प्रश्न जर आला तर आपल्याला सॉल्व करता येतं का, असे अनेक प्रश्न तुम्हाला याच्यातून तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळू शकतात. त्यासाठी आपल्याला हे जास्तीत जास्त सराव करण्यासाठी वापर करण्यासाठी आपण ह्या प्रश्नपत्रिका देत आहोत. तर त्या दृष्टीने विचार करून ह्या क्वेश्चन पेपर सॉल्व करावे. पहिला प्रश्न या ठिकाणी योग्य पर्याय निवडा यावरती आधारित प्रश्न विचारलेला होता, ज्यामध्ये 5 प्रश्न विचारले जातात. बरेचसे विद्यार्थी काय करतात, तिथं प्रश्न दिलेला आहे त्याच्याखाली अ ब क ड असे 4 पर्याय आहेत आणि ह्या पर्यायांमधलं एखादं उत्तर मग विद्यार्थी लिहून टाकतात. आपल्याला उत्तर कोणतं लिहायचे, इथं खाली पर्याय नाव आहे आणि त्याच्यात जे पर्याय दिलेले आहेत त्यामध्ये आपलं उत्तर शोधायचे, ना की इथं असणाऱ्या पर्यायांमध्ये. हे कळत नाही काही विद्यार्थ्यांना आणि 17 नंबरचे विद्यार्थी असेल तर त्यांच्यासाठी पूर्णपणे हा फॉर्मॅट नवीन असेल, त्यामुळे तुम्ही समजून घ्या की हे पर्याय जे आहेत त्या पर्यायांमधले 1, 2 किंवा 3 किंवा एकापेक्षा जास्त बरोबर उत्तर असतात, त्यामुळं किती बरोबर आहेत ते आपल्याला शोधायचं असतं. तर त्यासाठी हे पर्यायांमधलेच उत्तराचे पर्याय तुम्हाला लिहावे लागतील. असे या ठिकाणी 5 प्रश्न दिलेले होते, योग्य पर्याय निवडायचे, कारण पर्याय निवडायचं म्हटले तर पर्यायामध्येच उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर सहसंबंध पूर्ण करा हा प्रश्न आहे. सहसंबंध पूर्ण करायचा प्रश्न पाहिला तुम्ही तर तुमच्यासाठी हाही प्रश्न नवीन असेल. सहसंबंधाचा प्रश्न, यामध्ये पहिल्या घटकाचा संबंध हा त्याच्या शेजारी असणाऱ्या घटकाशी असतो, तर दुसरा दिलेला जो शब्द आहे त्याचा सहसंबंध पुढच्या शब्दांशी असतो. मग आपल्याला ओळखताना काय करायचं, ह्या दोन शब्द जे पूर्ण दिलेले आहेत त्याच्यातला संबंध सेम ह्या दोन घटकात येईल हे पाहायचं असतं. म्हणजे जसं चहा आणि कॉफी हे पर्यायी वस्तूंचं उदाहरण होतं, तर मग पेन आणि शाई हे कोणत्या वस्तूंचं उदाहरण असेल त्या वस्तू या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे याच्यातला संबंध पाहायचा आणि सेम तशा संबंधावर आधारित पुढचा घटक पूर्ण करायचा. दुसरं पहा, वस्तूचे स्थलांतर. वस्तूचं स्थलांतर झाल्यामुळे स्थल उपयोगिता निर्माण होते, तर मग शिक्षकांच्या शिकवण्यातून कोणती उपयोगिता निर्माण होते, अशा प्रकारचा संबंध लावून तुम्हाला हे कंप्लीट करायचे. असे 5 प्रश्न दिलेले आहेत. त्यानंतर आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. इथे डायरेक्ट शब्द लिहायचा आहे. भांडवलाचा मोबदला जो काय असेल तो तुमचं उत्तर. फक्त उत्पन्नातील बदलाचा परिणाम म्हणून मागणीत घडून येणारा बदल, डायरेक्ट उत्तर लिहायचे. 1-2 शब्दांमध्ये 3 शब्दांच्या आसपास तुमचे उत्तर या ठिकाणी मिळतात. नंतर ड हा उपप्रश्न आहे, विसंगत शब्द ओळखा. इथं आपल्याला काहीतरी घटक दिला जातो, जसं मक्तेदारीचे वैशिष्ट्ये दिलेत आणि पुढं सगळी वैशिष्ट्ये दिलेली आहेत. मग याचा अर्थ असतो की मक्तेदारीची वैशिष्ट्ये पुढे दिलेली आहेत, पण त्याच्यात एक वैशिष्ट्य चुकीचं टाकलेलं असतं, ते चुकीचं गटात बसत नाही, ते तुम्हाला ओळखायचे. पण इथंही बरेच विद्यार्थी काय गोंधळ करतात, वाचतात इथं मक्तेदारीची वैशिष्ट्ये आणि याच्यात मक्तेदारीचं कोणतं तरी एखादं पाठ असलेलं वैशिष्ट्य दिसतं तुम्हाला, हां किंमत करता मक्तेदारीत, आणि मग तुम्ही ते लिहून टाकता मक्तेदारीचे वैशिष्ट्य किंमत करता. पण इथं मक्तेदारीचे वैशिष्ट्येच दिलेले असतात, एखादं वैशिष्ट्य चुकीचं टाकतात, ते चुकीचं ओळखायचे ना की बरोबर वैशिष्ट्ये. जसं चहाला जवळचा पर्याय, चहाला जवळचा पर्याय कोणता असेल, चहा चहा चहा, 3 चहा दिलेले आहेत, तर ते चहाला जवळचा पर्याय काय असेल, चहाच असणार आहे ना, का लिंबू सरबत असेल, मग लिंबू सरबत चुकीचं होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला ते चुकीचं ओळखायचं आहे ना की बरोबर, म्हणजे गटात किंवा विसंगत शब्द तुम्हाला कळून जातो. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून स्पष्ट करायच्या. 3 उदाहरणं सोडवायची, 6 मार्काचे प्रश्न आहेत. इथं 5 विधानं दिली जातात, आपल्याला 3 सोडवायचे. उदाहरणातून कोणती संकल्पना तुम्हाला कळली ती शोधायची असते. त्यानंतर ब फरक स्पष्ट करा, कोणतेही 3 गुण आहेत 6.
फरक दिलेले आहेत, फरक कसे सोडवायचे, कशा प्रकारचे फरक लिहिणं गरजेचं आहे याच्यावरती आपण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, ते पाहून घ्या. तशा पद्धतीचे तुम्हाला फरक सोडवावे लागते. त्यानंतर आहे क्वेश्चन तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरल्या कोणते 3 सोडवायचे आहेत, 12 मार्काचे प्रश्न आहेत. प्रश्न 5 दिलेले आहेत, यापैकी कोणतेही 3 सोडवा जे तुम्हाला सोपे वाटतील ते. त्यानंतर प्रश्न चौथा, खालील विधानाशी सहमत की असहमत आहात ते सकारण सांगा, 12 मार्काचा प्रश्न आहे. इथेही 3 प्रश्न सोडवायचे असतात, 5पैकी 3 प्रश्न सोडवायचे आहेत जे तुम्हाला वाटतील ते. आणि इथं आपण ट्रिक्स वापरलेली होती, काही करून आपल्याला इथं 2 ते 3 मार्क मिळवायचे आहेत, तर कसे मिळवायचे याचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पाहून घ्या तो काय व्हिडिओ आहे आणि कशा पद्धतीने मार्क मिळतात. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा, जिथं मार्क सगळ्या विद्यार्थ्यांना यानंतर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की जिथं सगळ्या विद्यार्थ्यांना मार्क मिळवण्याला चान्स असतो तो म्हणजे उतारा आणि उतार्यावरती विचारलेले प्रश्न. उतारा दिलेला आहे, त्याच्यावरती आधारित 4 प्रश्न दिले, तर उतारा वाचून तुम्हाला ही उत्तरं शोधायची असतात. ते अगदी Marathi इंग्रजी विषयांसारखे उतारे आहेत आणि त्याच्यात जसे उत्तरं शोधताय तसे ह्या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. म्हणजे इथले 4 पैकी 4 उतार्याचे मार्क मिळू शकतात. आकृत्या पाहून घ्या, कोणत्या आकृत्या आहेत त्या एकदा पाहून पाठ करून घेतल्या तर त्याच्या बाहेरची आकृती येणार नाही परीक्षेला, हे पण आपल्याला माहिती आहे. तर आपण त्याच्यावरती पण एक व्हिडिओ अपलोड करतोय, सेपरेट तक्ते किती आहेत पुस्तकामध्ये आणि त्यांचा अभ्यास कसा करून जायचा, म्हणजे तक्ता आला तर तुम्हाला कसा सोडवायचा आहे त्याचा एक आपण सेपरेट व्हिडिओ तयार करूयात आणि आकृत्यांचा एक सेपरेट व्हिडिओ तयार करणार आहोत. ह्या सगळ्या आकृत्या तुम्ही शिकून घ्या, जेणेकरून याच्यावरती विचारलेले 4 पैकी 4 मार्क आकृतीचेही मिळवता येऊ शकतात. पहा, इथं 4 प्रश्न होते आकृतीवरती आणि सांगायचं काय होतं, खालची इथं जे दिलेली 4 विधानं ते सत्य आहे की असत्य आहे, म्हणजे विधान बरोबर आहे की चूक आहे एवढंच सांगायचं होतं, काही करायचं नसतं. एवढे सोपे प्रश्न आहेत पण आपल्याला कळत नाही काय करायचं, त्यामुळे ते उत्तरं चुकतात. टेबल दिला जातो, टेबलवरती आधारित प्रश्न असतात, तेही तुम्ही इथं टेबल पाहून उत्तर देऊ शकता. सोपा पार्ट आहे एकदम, 8 मार्कासाठी अतिशय सोपा पार्ट असतो, तर तो तुम्हाला या ठिकाणी उपयोगाला येणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी हे 8 मार्क कुठं जाऊन द्यायचे नाहीत, याचा अभ्यास परफेक्ट करायचा. बाकीचे प्रश्न पाठ करायला लागतील पण हे इथंच पाहून इथं उत्तर असतात, त्यामुळं आले पाहिजे तुम्हाला हे प्रश्न सोडवता. त्यानंतर क्वेश्चन 6, सविस्तर उत्तरांचा प्रश्न 2च सोडवायचे आहेत, 8-8 मार्काचा एक एक प्रश्न आहेत. तर इथं मी सांगितलं होतं की कोणता तरी नियम येणारच आहे तुम्हाला, किती नियम आहेत ते पण मी सांगितले, त्याच्यावर व्हिडिओ अपलोड केला आहे.
ते प्रश्न कसे पाठ करायचे हे पण सांगितले, त्याच्या नोट्स काढून दिले आहेत, त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. इवन आपल्या टेलिग्रामवरती ह्या तीन जेवढे काही नियम आहेत ना त्यांची माहितीचे नोट्स मी टाकलेले आहेत, त्याही तुम्हाला अभ्यासाला सोपे जातील. पाहून घ्या, इथले मार्क फिक्स आहे तुमचे, हे 16 मार्कही तुम्हाला मिळवता येऊ शकतात. अतिशय सोपे घटक आणि प्रश्न आहेत की जे रिपीट होतात, त्याचा अभ्यास केला तर तेही कळून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो ही अर्थशास्त्राची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आहे. प्रश्नपत्रिकेत प्रिंटिंग मिस्टेक बरेच आहेत, त्यामुळं त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि जे काही प्रश्न दिसतील समजतील ते सोडवण्याचा प्रयत्न करा. 3 तासामध्ये पूर्ण क्वेश्चन पेपर तुम्हाला सॉल्व्ह होते का झाली तर तुमचा अभ्यास परफेक्ट आहे, तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही असं आपण तुम्हाला खात्री देऊ शकतो. पण जर काही वाटत असेल तुम्हाला की वेळेत क्वेश्चन्स पेपर सॉल्व्ह होत नाही तर मग तुम्हाला नियोजन करणं फार गरजेचं असेल. तर मित्रांनो चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर विषयांच्या संदर्भातल्या माहित्यांसोबत. तोपर्यंत नमस्कार.